सुनबाई ए सुनबाई अगे सुनबाई आई मला जरा घोटभर चहा करून दे बरं.
काय ना ना आत्ताच करून दिले होते की तीन वेळेस झाला चहा पिऊन तुम्ही आता.
बघ बापू बघ कशी लांब जीप करून बोलाली आम्हाला. आ साधा चहा करून दे म्हणलं तर करून दे ना चलिया. तूच बघ कशी बोलाली मला.
आणि ना ना तुम्ही का डोक्यावर गिक्यावर पडलाव का काय? दुनियाचा कडक ऊन आहे तुम्हाला ह्या उन्हामध्ये चहा पाहिजे का? रस मागा की रस देते ती.
अरे बापू ते रस मागून मागून मुआ घसा कोरडा पडला र. आ आता रस देईना म्हणून चहा तरी देईल वाटलं म्हणून चहा मागितलो तिला, ते बी देईना चली तिनं.
हं, दलिंदर म्हातारा कुठला अर्धा लिटर दूध रोज चहा देते तरी पण अजून आहेच क्यू क्यू.
ए, आता काही नाही हिनं मुआ जीव जाऊ जसोर काय गप बसना असलंच आहे माया माग.
हा म्हणत होता का नाही माझ्या आवडीची करू द्या लय जोर होता आपल्या सोयऱ्या धैर्यातली राहिलेली बरी रे खानदानी असती. घे आता नाना खानदान.
बायकोचा बैल कुठला की.
मला बायकोचा बैल म्हणाला आणि तुम्ही मायपुढे गोंडा घोळता मागं पुढे भांडे घासू का खराटा फिरवू का फरशी पुसू का हा गुडघे गेलेत का सात तरी बी रांगत रांगत फरशी पुसता की आणि नुसतं बायकोला पाण्याचा गिलास दिला तर तुमच्या अंगात नुसतं जाळ उठतंय.
有人，有人。